नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future बिगिन्समध्ये. मित्रांनो, आपण मोठमोठ्या परीक्षेची तयारी करत असताना, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सची तयारी करत असताना आपल्याला सामान्य ज्ञान माहिती असणे तर आवश्यक आहेच, पण त्याचबरोबर आपल्याला CurrentAffairs देखील माहिती असणे आवश्यक आहे. या चालू घडामोडींबरोबरच आपल्याला काही महत्त्वाचे दिवस देखील माहिती असणे आवश्यक आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्च महिन्यातील काही महत्त्वाचे दिवस जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. आणि तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम 1 मार्च. मित्रांनो, 1 मार्चला 4 महत्त्वाचे दिवस साजरे केले जातात. त्यापैकी पहिला महत्त्वाचा दिवस आहे विश्व नागरिक सुरक्षा दिवस. दुसरा दिवस आहे शून्य भेदभाव दिवस. तिसरा दिवस आहे विश्व समुद्री घास दिवस आणि चौथा महत्त्वाचा दिवस आहे आंतरराष्ट्रीय व्हीलचेअर दिवस. हे 4 महत्त्वाचे दिवस 1 मार्चला साजरे केले जातात. 2 मार्चला विश्व किशोर मानसिक स्वास्थ्य दिवस साजरा केला जातो. 3 मार्चला आणखी 2 महत्त्वाचे दिवस साजरे केले जातात. ते 2 दिवस आहे विश्व वन्यजीव दिवस आणि विश्व श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस साजरा केला जातो. 5 मार्चला आंतरराष्ट्रीय निशस्त्रीकरण आणि अप्रसार जागरूकता दिवस साजरा केला जातो. 6 मार्चला राष्ट्रीय दंतचिकित्सक दिवस साजरा केला जातो. 7 मार्चला जन औषधी दिवस साजरा केला जातो. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा केला जातो. हे आपल्यापैकी बऱ्याचशा लोकांना माहिती असेलच. आंतरराष्ट्रीय महिला दिवस हा 8 मार्चला दरवर्षी साजरा केला जातो आणि हा मार्च महिन्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस, मोस्ट इम्पॉर्टंट डे आहे. मित्रांनो, हे आपल्या सर्वांना माहिती असणे आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, 10 मार्चला केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल स्थापना दिवस साजरा केला गेला. 12 मार्चला धूम्रपान निषेध दिवस साजरा केला गेला. मित्रांनो, हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. धूम्रपान निषेध दिवस 12 मार्चला असतो. त्यानंतर 14 मार्चला नदींसाठी आंतरराष्ट्रीय कारवाई दिवस साजरा केला जातो आणि त्याचबरोबर पायी दिवस देखील 14 मार्चला साजरा केला जातो. हे 2 महत्त्वाचे दिवस 14 मार्चला असतात. त्यानंतर 15 मार्चला विश्व उपभोक्ता अधिकार दिवस असतो. 16 मार्चला राष्ट्रीय टीकाकरण दिवस असतो. 17 मार्चला सेंट पॅट्रिक डे असतो आणि 18 मार्चला मित्रांनो आयुध निर्माण दिवस साजरा केला जातो. त्यानंतर 19 मार्च. मित्रांनो, 19 मार्चला आंतरराष्ट्रीय खरीददार दिवस म्हणजेच इंटरनॅशनल कस्टमर डे साजरा केला जातो. त्यानंतर 20 मार्च. मित्रांनो, 20 मार्चला तीन महत्त्वाचे दिवस साजरे केले जातात. त्यांपैकी पहिला महत्त्वाचा दिवस आहे तो आहे विश्व गौरैया दिवस. दुसरा दिवस आहे फ्रेंच भाषा दिवस. तिसरा दिवस आहे आंतरराष्ट्रीय प्रसन्नता दिवस. त्यानंतर 21 मार्च. मित्रांनो, 21 मार्चला चार महत्त्वाचे दिवस साजरे केले जातात. पहिला महत्त्वाचा दिवस आहे विश्व ग्लेशियर दिवस. दुसरा महत्त्वाचा दिवस आहे विश्व कविता दिवस. तिसरा महत्त्वाचा दिवस आहे विश्व कठपुतळी दिवस आणि चौथा महत्त्वाचा दिवस आहे तो आहे आंतरराष्ट्रीय वन दिवस. हे चार दिवस 21 मार्चला साजरे केले जातात. त्यानंतर 22 मार्चला विश्व जल दिवस साजरा केला जातो. 23 मार्चला विश्व पर्यावरण विज्ञान दिवस साजरा केला जातो. त्यानंतर 24 मार्चला विश्व क्षयरोग दिवस साजरा केला जातो. त्यानंतर मित्रांनो, 27 मार्चला विश्व रंगभूमी दिवस साजरा केला जातो. त्यानंतर 28 मार्चला सार्वभौमिक स्वीकृती दिवस साजरा केला जातो. त्यानंतर 30 मार्चला आंतरराष्ट्रीय शून्य अवशिष्ट दिवस साजरा केला जातो. आणि 30 मार्चला एक आणखी महत्त्वाचा दिवस साजरा केला जातो, तो म्हणजे राजस्थान दिवस. मित्रांनो, 1949 रोजी 30 मार्चला राजस्थान राज्याची स्थापना झाली होती आणि या स्मरणार्थ दरवर्षी 30 मार्चला राजस्थान दिवस साजरा केला जातो. तर मित्रांनो, हे तर झाले मार्च महिन्यातील काही महत्त्वाचे दिवस जे तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे मोठमोठ्या परीक्षेच्या दृष्टिकोनाने. मित्रांनो, तुम्हाला आणखी कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये हे सुद्धा कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.